या पुस्तकात मी आवर्जून एक प्रकरण लिहिलंय अख्खं. काय की आज अनेकांना वाटतं की आपला मुलगा हा बाबासाहेब व्हावा, माझा मुलगा हा आंबेडकर झाला पाहिजे. पण आजच्या जगामध्ये कुठलाच बाप रामजी सुभेदार व्हायला तयार नाहीये. ज्या दिवशी बाप रामजी सुभेदार व्हायला तयार होईल त्या दिवशी पोरं आपोआप भीमरावाच्या वाटेवर चालायला लागतील. हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि मग जेव्हा मी त्यांच्या त्यागाची गोष्ट सांगतो, हे जेव्हा मी मांडतो, तेव्हा कोल्हापुरातला एक बाप आहे आणि त्या बापानं मला ही गोष्ट फोन करून सांगितली, तसं पत्र लिहून सांगितलं की मी तुमचं पुस्तक वाचलं आणि त्यातला सुभेदाराचा प्रसंग वाचला की आपल्या पोराने शिकावं यासाठी हा बाप बाहेर जागत राहतो, पोराला अभ्यासाची सोय करून देतो आणि मग येऊन तेवढ्या थोड्या जागेत झोपतो की पोराला अभ्यासाला वेळ मिळावा, त्याला अभ्यासाला डिस्टर्ब होत नाही. हे मी वाचलं आणि त्या पित्याने मला सांगितलं की हे मी जेव्हा वाचलं तुमच्या पुस्तकात तेव्हा मला सुभेदारांबद्दलचा हा इतिहास पहिल्यांदा कळला आणि मला सुभेदार उलगडले. आपण मी हे वाचताना ते मला हृदयाला अधिक का भिडलं, मला ते हृदयापासून मेंदूपर्यंत का गेलं, हे एक बाप मला सांगतो. कारण म्हणला माझा पोरगा मागच्या 3 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतो. माझा पोरगा मागच्या 3 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतोय, आणखीन तो पोलीस भरती झाला नव्हता. आणि तो पहाटे उठावा, त्याने पळायला जावं, त्याने रनिंगला जावं, त्याने वाचन करावं, यासाठी मी त्याला म्हणला अलार्म लावून द्यायचो. मग त्याचा ते उठायचा 5:30ला, मग रनिंगला जायचा आणि मग सगळं करायचं. असे 3 वर्ष गेले म्हणला आमचे. पण हे 3 वर्ष गेल्यानंतर तुमचं पुस्तक हातात आलं आणि त्यातनं मला रामजी सुभेदार कळले, बाप काय करतो पोरासाठी आणि बापाने काय करावं हे तिथून मला कळलं. आणि मग मला पुस्तक ज्या दिवशी संपलं वाचून त्याच्या दुसऱ्या दिवशी पासून मी काय केलं, त्या माणसाने काय केलं, दुसऱ्या दिवशी पासून तो माणूस स्वतः पहाटे 3:30ला स्वतः आधी उठायचा, मग पोराला उठवायचा आणि पोराला घेऊन तो स्वतः ग्राउंडवर जायचा आणि पोराकडून स्वतः व्यायाम करून घ्यायचा. आणि हे 6 महिने चाललं आणि 6 महिन्यानंतर तो पोरगा पोलीस भरती झाला आणि महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलात तो पोरगा भरती झाल्यानंतर तो बाप मला अभिमानानं फोन करून सांगतो की मला रामजी सुभेदार आदर्श ठेवावे वाटले, तेव्हा माझा मुलगा बाबासाहेबांसारखा एक पाऊल चालायला लागला, असा मला अभिमान वाटतो. बांधवांनो, सुभेदार जर आपले आदर्श असतील तर आपली लेकरं बाबासाहेबांच्या वाटेवर चालतील. आम्ही म्हणतो बाबासाहेबांनी पुस्तकावर एवढं प्रेम केलं, त्यांनी पुस्तकासाठी घर बांधलं. आम्हाला हे बाबासाहेब माहिती आहेत, हे बाबासाहेब माहीतच असले पाहिजेत, ते जगाला कळले पाहिजेत. परंतु याआधी बाबासाहेबांच्या बालपणातलं त्यांचं पुस्तक वाचन आम्हाला कळलं पाहिजे. आणि जेव्हा आपला मुलगा लहान होता, तेव्हा आपल्या मुलाला पुस्तकं वाचण्याची आवड लागली पाहिजे हे त्यांच्या वडिलांना म्हणजे रामजी सुभेदारांना वाटत होतं. म्हणून रामजी सुभेदारांनी काय करावं, आपल्या खिशात आहेत त्या पैशातून पुस्तकं घेऊन द्यावी. पण एक दिवस जर पैसे नाहीतच आहे, पण पोराला चांगलं पुस्तक आणखीन द्यायचंय आणि ते पुस्तक नवीन आलंय किंवा ते पुस्तक दिसतंय, ते पुस्तक द्यायचंय, ते आपल्या मुलाने वाचलंच पाहिजे असं त्या पित्याला वाटायचं. तेव्हा खिशात पैसा नाहीये तर काय करावं त्या पित्याने, आपल्या मुलीकडे, आपल्या जावयाकडे जावं, आपल्या जावयाच्या घरी जाऊन जावयाकडून उधारीवर पैसे घ्यावेत. अरे नसतीलच पैसे तर एखादा दागिना घ्यावा, तो दागिना गहाण ठेवावा, तो मोडावा आणि त्यातून पैसे काढावेत आणि त्या पैशामधून पुस्तकं विकत घ्यावीत आणि ती पुस्तकं आपल्या लेकाला वाचायला द्यावीत. तेव्हा पुस्तक प्रेमी बाबासाहेब या देशाला घडलेले दिसले. त्यांच्या पाठीमागे हा रामजी सुभेदारांचा त्याग आहे. म्हणून बाबासाहेबांचं पुस्तक प्रेम जन्मास आलं. अरे मग पुस्तक प्रेमी बाबासाहेब या जगाला माहिती आहे. ते पुस्तक प्रेमी बाबासाहेब आम्ही जेव्हा जगाला सांगतो तेव्हा त्यांचं पुस्तक प्रेम जन्मास घालणारा हा पिता रामजी सुभेदार, हा बाप माणूस आम्हाला माहित असला पाहिजे. आणि मला वाटतं की या मातीनं खरं तर या सपकाळ परिवाराचं, इथल्या सगळ्यांचं मोठं संचित आहे की यांचा मिळालेला हा मोठा वारसा आहे की या सपकाळ परिवारातून जन्मास आलेले पिता रामजी सुभेदार यांनी बाबासाहेबांना घडवताना त्यांना ही वाचनाची आवड लावली. या इथल्या मातीतून, इथल्या घराघरातून असे वाचनप्रेमी नवे भीमराव रामजी आंबेडकर तयार झाले पाहिजेत आणि ते भीमराव तयार इथून नक्की होतील अशी आशा मला या कार्यक्रमामधून वाटते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.